मित्रांनो, जय ज्योती, जय क्रांती, जय शिवराय, जय भीम. मित्रांनो, मी सिध्दार्थ मोरे आज आपल्याशी वेगळ्या कारणासाठी संवाद साधत आहे. तो एवढ्यासाठी की गणपतीच्या आधी आपण आवाहन केलं होतं की समाज प्रबोधनासाठी देखाव्यांबरोबरच मनोरंजनाबरोबरच मी जोतिराव फुले बोलतोय या नाटकाचं आयोजन करण्याबाबतीमध्ये मी आवाहन आपणास केलं होतं आणि लोकांनी त्यासाठी भरभरून प्रतिसाद दिला होता. मी सर्वप्रथम त्या सर्व आयोजकांचे मनापासून आभार मानतो. त्यानंतर लगेचच लागून नवरात्री येत आहे. त्या नवरात्रीमध्येही मी जोतिराव फुले बोलतोय या नाटकाचा आपण विविध मंडळांमध्ये विविध ठिकाणी प्रबोधनासाठी त्याचं आयोजन करावं अशी मी आपणास विनंती करतो. आणि त्याला लागूनच चौदा ऑक्टोबर असतं, अर्थात धम्मचक्र प्रवर्तन दिन. यासाठीही अनेक ठिकाणी महाराष्ट्रभर नव्हे तर देशभर जगभर हा धम्मचक्र प्रवर्तन दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातो आणि प्रबोधनाचे कार्यक्रम जागोजागी त्याचं आयोजन केलं जातं. तर या कार्यक्रमात देखील मी जोतिराव फुले बोलतो ह्या नाटकाचं आयोजन करावं असं मी सगळ्या कार्यकर्त्यांना मनापासून विनंती करतो. जसा गणपतीमध्ये आपण आयोजन करून प्रतिसाद दिला त्याच पद्धतीनं या नाटकासाठी नवरात्रीमध्ये आणि चौदा ऑक्टोबरसाठीही प्रतिसाद द्यावा ही आपणास विनंती करतो. खरं तर हा व्हिडिओ मी बनवणार नव्हतो, याच्याऐवजी मी थिएटरला प्रयोग लावल्याची बातमी देणार होतो, परंतु लोकांनी इतका प्रतिसाद दिला आणि अजूनही त्याचे शो चालू आहेत. त्यामुळं मी हा जो थिएटरला नाटक लावून पब्लिसिटी मला करता येणं शक्य नाही आणि लगेचच थिएटरलाची जी तयारी असते तीही करता येणार नाही. त्यामुळं मी हा कार्यक्रम थोडासा पुढं ढकललेला आहे आणि जे समोर आलेले जे लोकांनी आयोजन केलेले शो आहेत मी त्याच्यावरती जास्त भर दिलेला आहे. आणि मी खरंच मनापासून त्यांचे सगळ्यांचे आभार मानतो की आपण खऱ्या अर्थानं माझ्या हाकेला प्रतिसाद दिलात आणि आपण मोठ्या प्रमाणामध्ये शो आयोजित केलेत. हा व्हिडिओ मी इथंच संपवत असताना मी आपणास विनंती करतो की हे ठिकाण जे तुम्हाला दिसत आहे ते नेमकं कुठलं आहे त्याची कमेंट्समध्ये आपण ते कमेंट्स करावेत आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करावं, आमच्या पेजला फॉलो करावं. हा जिथल्या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरती हा आपण व्हिडिओ पाहाल तिथं शेअर करावा आणि फॉलो करावं असं मी सगळ्यास विनंती करतो. धन्यवाद. आजचा व्हिडिओ इथंच संपला. पुन्हा एकदा सप्रेम जय भीम, जय ज्योती, जय क्रांती, जय शिवराय.